अगं सुनबाई, तुझी दिवाळीची शॉपिंग संपली असली तर जरा घराकडे पण लक्ष दे की. अहो सासूबाई, स्वयंपाक करतो, घर नेहमी स्वच्छ ठेवतो आणि काय घराकडे लक्ष देऊ? अरे देवा, नुसतं खाण्यापिण्यात आणि मौज मजा करण्यातच आहे बघ तू. हा, दिवाळी जवळ आली आ, जरा कलर लावायचं घराला, जरा काहीतरी स्वच्छ करायचं, भांडी तेन धुवून घ्यायचं, ते काय नाही. हे घर आहे सासूबाई, हे घर आहे. हा, जरा सिमेंटचं घर असलं, वरती स्लॅब असलं की कलर लागायला चांगलं वाटतंय. हे का तुमच्या मातीचं गोबरनं लिपल्यालं घर? मला शिकवू नकोस तू शानपणा जास्तीची. मला माहीत आहे कसलं लिपायचं असतंय, कसं थोपायचं असतंय घराला. मी हे सगळं करूनच म्हातारी झालोय, तू आली आहे मला शिकवायला. मग मी काय करू? मी काय एकटी एवढं मोठं घर रंगवत बसणार होय? मी तुला एकटीला म्हणा लागलं करायला? तुझ्या नवऱ्याला सांग आणि ती तुझी नणंद आहे बघ, तिला पण बोलवून घेऊन ये खेबडीला. नेहमी तोंडला थोपत बसत असली आहे. जा, दोघांना बोलवून घेऊन ये आणि नंतर तिघंजणी मिळून करा घरातलं काम. तुमचं बरोबर आहे सासूबाई, तुम्ही बोलून बाजू झाला. तुमचा काय मुलगा ऐकतंय का तुमची मुलगी ऐकते माझं? ज्यांना त्यांना सांगतो आणि घर थोपून काढतो. काय ऐकणार नाही? माझं ऐकत नाही ती दोघं. बोलून घेऊन ये, मी सांगतो त्यांना. चला ठीक आहे, मग बोलवून घेऊन येतो तुमच्या मुलीला. आताची मुली ना लई कामचोर झाल्यात. हा, आमच्या वेळी आम्ही किती काम करायचो, आम्हाला वैताग येत नव्हता. आम्ही दिवाळीला काम करायचो, आम्ही सणासदऱ्याला काम करायचो, आम्ही घरातलं काम करायचो, शेतातलं काम करायचो, म्हशीचं काम करायचो. ह्या मुलींना ना फक्त बोंब मारत हिंडत फिरायला पाहिजे. मम्मी, अरे मम्मी. काय आहे रे तुझं? अगं मम्मी, पैसे दे की, दिवाळीला घरात मोमबत्त्या आणि दिये ते आणतो की जरा लावायला. ते सगळं सामान मी घेऊन येतो, त्याची काळजी करू नकोस. तू आणि सुनबाई दोघं मिळून हे घर स्वच्छ करून कलर पिलर लावून घ्या जरा घराला. मम्मी, पहिला मला सांग, हे घर स्वच्छ करायचं आणि कलर करायचं काम हे बायकांचं असतंय काय आम्हा पुरुषांचं असतंय? होय रे भाड्या, कुठल्या पुस्तकात लिहिलंय रे घरात फक्त स्वच्छ ठेवायचं काम बायकांचं आहे, माणसांचं नाही? मम्मी, पुरुषांना शोभा देत नाही घरात स्वच्छ करायचं, भांडी ते धुतल्याला चांगलं वाटणार आहे काय मी? कुठला महाराज आहेस काय, काय मंत्री आहेस? तुला स्वच्छ करायला चांगलं वाटत नाही, तुला भांडी धुवायला लाज वाटते. हा, सुनबाई बरोबर मिळून सगळं घर स्वच्छ करून घराला कलर दिलास तर ठीक.
ठीक आहे, करतो. अरे पप्प्या, चल की बाजारात जाऊया. अरे दाताड्या, त्याला कुठं बोलवायला आलायस? जा इथून पटकन, तो घर स्वच्छ करणार आहे. थांब रे थांब, या लागलोय. चल मग पटकन. चल रे बाबा चल, पटकन चल. सुतळी बा मोठे मोठे फटाके आणूया आणि रात्रीभर ढाय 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 उडवूया. फटाकड्या उडवतोय म्हणून दाताडा कुठला. आ कुठाच्या घरात गेली, कुणाच्या नाकात कानात फटाकडी गेली तर काय करायचं? गप बसतोस काय नाही का घालू तुझ्या कंबरमध्ये एक लात. अहो काकू, आम्ही ना शेतात जाऊन फटाकड्या उडवतो म्हण, आम्ही काय घराच्या कुणाच्या बाहेर उडवत नाही. ए पप्प्या, तू येणार आहेस का नाही लवकर सांग, नाहीतर मी खेकड्याला घेऊन जातो बघ. थांब रे, या लागलोय. अरे खेबड्या, सरळ सांगा लागले तुला कळत नाही? कुठं सुद्धा जायचं नाही, घराची साफसफाई करायची आहे. अरे मम्मी, 2 मिनिटात येतो, तोपर्यंत जरा गप्प बस. चल रे चल पटकन. भाड्या लई म्हणजे लई बिघडलंय, अजिबात माझं ऐकत नाही, आपल्या मनासारखंच करतंय. चल रे, बसलास काय? बसलोय, चल. कोंबड्याची टांग तुझी, कसं बसलायस रे तू? अरे पप्प्या, असं बसलोय मी, लई मजा येते रे. सगळं दिसतंय बघ मागे कोण कोण आहे कोण कोण नाही ते. कोंबड्याची टांग तुझी, सरळ तोंड करून बसतोस काय नाही समोर, नाहीतर बघ तुला इथंच पटकून जातो. अहो काकू मावशी, दिवाळीला घराची साफसफाई करून घ्या. साफसफाई साफसफाई पण करतो, कलर पण लावतो. या या, कोणाच्या घरची करायची आहे? अरे कोण आहे रे ह्यो? एक मिनिट उतर रे खाली, बघूया. काय रे खेकड्या, हे काम कधीपासून चालू केलास रे तू? तू कधी बघितलास ना तेव्हाच चालू केलोय. ठीक आहे, मग आमच्या घराची साफसफाई करून कलर लावणार काय? कलर लावायचं असं, साफसफाई करायची अशी, भांडी धुवायची अशी, धुणं धुवायचं असलं, सगळं काम मी करतो. माझं नाव खेकडा आहे, खेकडा. कोंबड्याची टांग तुझी, घराची साफसफाई करायच्या चक्करमध्ये तू कटलं तर माझं घरच साफ करून घेऊन जाईल. अरे पप्प्या, मी तुला असला दिसतोय का काय? तू माझ्या मागं मागं राहा म्हण, मी काम करतोय तेव्हा. चल ठीक आहे, किती रुपये घेतोस रे? हे बघ पप्प्या, सगळं घर बीर मी आतून बाहेरून बघितलं तर तेव्हा तुला सांगणार मी किती रुपये लागणार ते.
चल ठीक आहे मग, चल तू घरी. सगळ्या घराची साफसफाई करून कलर लावायचा आहे. सगळं घर बघ आणि किती रुपये होत्यात ते सांग. चल ठीक आहे मग.